भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. तर आजची रेसिपी आहे छोले मसाला. चला तर मग पाहूया. पाव किलो छोले रात्री भिजत घातले होते, मस्त भिजले गेलेले आहेत पहा. त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं कुकरला आणि वरती आता झाकण लावू आणि 5 शिट्या मोठ्या गॅसवरतीच काढायच्या आहेत. पटकन शिजतात, फार असा वेळ लागत नाही छोले शिजायला. भिजल्यामुळे शिट्टी आता झालेली आहे. ह्यातले छोले पण मऊसर शिजलेले आहेत पहा. आणि बटाटासुद्धा छोलेबरोबरच घातला होता, तो देखील शिजलेला आहे. थोडासा मॅश करून घ्यायचा, गिरवीला राटपणा येतो. आता कढईमध्ये एक मोठा चमचा म्हणजे पळीभर तेल घालायचं आहे. थोडंसं तेल जास्त घालायचं छोले मसाल्याला. जिरं मोहरी, आता जिरं मोहरीसुद्धा तडतडलेले आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट मोठा एक चमचा घालून घ्यायचा आणि 1.5 चमचा वाटण घालायचं आहे. व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊ. आणि छोले मसाला, छोले शिजलेले आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. 1 चमचा तूप किंवा बटर टाकायचं आहे. मग तुम्हाला किती ग्रेव्ही पातळ दाट हवे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण शक्यतो ही ग्रेव्ही जी आहे छोले मसाल्याची थोडीशी दाटसरच असते. हे पहा, फक्त मी छोलेचं पाणी वापरलेलं आहे त्याच्यामध्ये. आता वरून कोथिंबीर घालायचे, गरमागरम आहा हा हा तयार आहे छोले मसाला. आणि पुरीबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर सर्व करू शकता तुम्ही. वरून आता कोथिंबीर घालायची आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ. तोपर्यंत धन्यवाद.